हर हर महादेव सर्वांना bhakti rang sang या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. सोमवार विशेष शंभूनाथाचे अप्रतिम भजन सादर करीत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईबर करा. धन्यवाद. झोकान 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 चौऱ्या गडावर माझ शंभूचं मकान. चौऱ्या गडावर माझ शंभूचं मकान. झोकान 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 चौऱ्या गडावर माझ शंभूचं मकान. चौऱ्या गडावर माझ शंभूचं मकान. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते, असे दोन्ही हात जोडूनी भोळ्या भक्ताला आनंद होते. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते, असे दोन्ही हात जोडूनी भोळ्या भक्ताला आनंद होते. बेलाचे फुलाचे बेलाचे फुलाचे दुकान दुकान चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. झोकान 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 चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. मोठे मोठे रे भक्त वाहती चांदी सोन, माझ्या गरीबाचे हे दान आहे बेलाचे पान. मोठे मोठे रे भक्त वाहतो चांदी सोन, माझ्या गरीबाचे हे दान आहे बेलाचे पान. उदाचे कापराचे उदाचे कापराचे दुकान दुकान या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. अरे भोळ्या महादेवा भक्त प्रसाद घेती, अशी तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखाने जगती. अरे भोळ्या महादेवा भक्त प्रसाद घेती, अशी तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखाने जगती. साखरेचे पेढ्याचे साखरेचे पेढ्याचे दुकान दुकान या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान, या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान, या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान, या चौऱ्या गडावर माझे शंभूचं मकान.
धन्यवाद सर्वांना.